प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर साकूर फाटा येथे साईड रस्त्यांची आणि गटारीची कामं सुरू आहेत. मात्र ही कामं अतिशय निकृष्ट होत आहेत असा आरोप या भागातील नागरिकांनी केलाय. या ठिकाणी रस्त्यावरील पाण्यासाठी साईड गटारचं काम सुरू आहे. मात्र हे काम अर्धवट झाल्यानं मंगळवारी रात्रीच्या झालेल्या पावसामुळे नागरिकांच्या दुकानांमध्ये त्याचबरोबर घरांमध्ये पाणी शिरलं. ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे या भागातील नागरिकांना रात्रभर पाण्यात बसून रात्र काढावी लागली. या पाण्यामुळे घरातील संसार उपयोगी वस्तू त्याचबरोबर दुकानातील मालांचं नुकसान झालंय. संबंधित यंत्रणेतील प्रोजेक्ट मॅनेजर साधा फोनही उचलत नाहीत. या पुलावरील पाऊस होऊन पडणाऱ्या पाण्याची त्याचबरोबर साईड गटारांमधून निघणाऱ्या पाण्याची योग्यरित्या विल्हेवाट न लावल्यास नाशिक पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा गुंजाळवाडीचे सरपंच किरण भागवत यांनी दिला.
आमचा प्रॉब्लेम काय आता हे दरवेळेस आता पाणी येत, हे काम चालू झाल्यापासून हे पाणी, अरे पहिलं पाणी येत नव्हतं इथं. आता हे अचानक काम बंद पडल्यामुळं इकडे पाणी येऊ राहिलं दुकानात.
काय मागणी आहे?
आता मागणी काय नाही, याने आपले फक्त आता हे आतमध्ये ते पा- तेवढं दुकान धुवून हे करून इथं मला मुरुम टाकून देणं आणि पाणी साईडला काढून द्या त्यांच्या पण त्यांना कुठं काढून द्या त्यांच्या पाय जवळ आम्ही बरेच दिवस हे करते. मग आता त्यांना कोण नेमकं कोण माणूस क- कंपन्या बदलून जातात येतात, बदलून जातात येतात, अशी तर आहे. आणि आता हे काम नेमकं चालू आहे, पण हे चालू आता हे नाही पाणी लगेच काढून घ्यायला पाहिजे, त्यांनी तसं ठेवलंय गेले नाही.
सर, आमच्या घरामध्ये पाणी आले पाजरून, बिल्डिंग प पडण्याचा अनुभव आहे आमच्याकडे. खालून पाजरून पाणी आले आणि त्या सरकारने ते नळ्या टाकून पाणी वड्याला काढून द्यावा.
काय काय नुकसान झालं?
आमच्या काय घरामध्ये पाणी आले आता हॉटेलमध्ये, आमच्या हॉटेल हॉटेलमध्ये पाणी आले आमच्या.
इतक्या दिवस हे सर्व्हिस रस्त्याचं काम बंद होतं, मात्र पाहिजे त्या पण पद्धतीने निकृष्ट काम झाले असा आरोप होतो.
नाही नाही, काम झालेलंच नाही, काही कवडीच काम होईल नाही, एक रुपयाचं काम होईल नाही. आता मशिनरी घेऊन ते बरंच दुसऱ्या साईडला गेलेत. सध्या काम चालू करून काम बंद करून गेले देऊन तिथं.
मंगळवारी रात्री पडलेल्या पावसामुळे गुलाब मोमीन यांच्या हॉटेलमध्ये त्याचबरोबर घरात पाणी शिरलं आणि गाळ आल्यामुळं हॉटेलचं तसेच घरातील वस्तूंचं मोठं नुकसान झालं. साकूर फाट्यावरील रहिवासी असलेले बाळासाहेब मदने यांच्या सलून दुकानामध्ये अक्षरशः चिखल झाला. त्याचबरोबर हॉटेल अमरज्योतमध्येही पाणी घुसलं.
सध्या परतीचा पाऊस जोरात कोसळतोय, तर इथं साईड गटारचं काम चालू आहे. त्यामुळे हे काम पूर्ण होईपर्यंत हे पाणी अन्य मार्गानं वळवावं आणि येथील नागरिकांना या कंपनीनं दिलासा द्यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. या घटनेची माहिती प्रांताधिकारी शैलेश शिंगे, तहसीलदार धीरज मांजरे यांना देण्यात आली असून त्यांनी संबंधित यंत्रणेतील अभियंत्यांची चांगलीच कानउघडणी केली. नुकसानग्रस्त दुकानं आणि घरांचे पंचनामे तलाठ्यांनी करावेत अशा सूचना तहसीलदार धीरज मांजरे यांनी महसूल प्रशासनाला दिल्या आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.